नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि बघा आज आम्ही कुठं आलेलो आहे तर
तर आता म्हणजे आम्ही आता चाललेलो आहे माहेराला आणि रस खायला. तर आता म्हणजे आम्ही घरून निघालो होतो, घरी नाही, आम्ही आता नवीन घरापाशी आलेलो आहे देवीचं दर्शन घ्यायला.
आणि इथं मंदिर पण आहे. तर आता आम्ही मंदिराचं दर्शन, देवीचं दर्शन करून आणि आता लगेच जाणार आहे.
लगेच आता गाडीवर बसणार आहे. चला तर आता आपल्याला बसणं जायचंय खूप.
चला तर आता म्हणजे पावसाळे दिवस पण चालू झाले आणि आता रसाचे दिवस आहे. तर उन्हाळ्यातच जायचं होतं खरं म्हणजे, पण आता आमचे कामं पण झालेले आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे माहेराला. तर शंभूच्या मामाच्या घरी चाललोय आम्ही रस खायला. तर त्यांचं भरपूर दिवसात चालू होता की रस खायला या, रस खायला या. मग लागवडी ते सगळं झालं आणि म्हटलं आता जाऊया. तर शंभू आणि सोनपापडी आम्ही सगळे चाललेलो आहे. तर मम्मी आणि बाकीचे येणार आहे
आणि मागून पवन आणि मम्मी आणि शंभूचे पप्पा मागून येणार आहे. पोरलं आता आम्ही पुढे चाललो आणि
आणि गाडी म्हणजे एकच आहे, त्यामुळे आता आम्ही बसनं जाणार आहे. तर चला आता लगेच सगळेजण, तुम्ही पण या सगळेजण रस खायला.
चला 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 चला.
चल शंभू चल, सोनपापडी चल.
तर हे पहा आता आम्ही मस्तपैकी वाडीला आलेलो आहे आणि आपल्याला आमरसाचा कार्यक्रम होता आपली इथं आणि सगळेजण आमरसासाठी आलेलो आहे. आता मम्मी ते पण आलेले आहे, आता सगळेजण आलेले इथं बसलेले.
तर या सगळेजण मस्त आता हे बघा आमच्या घरी आम्ही आता आमच्या माहेराला आलेलो आहे. तर हे बघा आमचे सगळेजण इथं बसलेले, आमच्या मम्मी त्या सगळेजण आहे. तर हे बघा सगळे मुलं पण इकडे खेळू राहिले आणि आता जेवणच करायचंय, स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे आता आमची. आणि आता आम्ही थोडस पावसाचं पण वातावरण तयार झालेलं आहे. तर आता आम्ही लगेच जेवण जेवण करणार आहे आणि नंतर आता रिटर्न जाणार आहे परत. तर हे बघा आम्ही सगळेजण आलेलो आहे. तर हे बघा आमच्या मम्मी पण आलेले आहे आणि ही आमची आधी आहे, आमची छोटीशी बहीण शंभूची मावशी आणि शंभूची आजी आहे.
शंभूची मावशी आहे. तर इकडं आपल्या म्हणजे अक्का आहे, हे मोठ्या बहिणी सासू आहे, मालगावलाच मोठी बहीण दिलेली आहे आणि इकडून आपली मोठी बहीण बसलेली आहे. तर इकडे आपले पवन दादा पण बसलेले, पवन दादा पण आलेले आहे रस खायला.
आणि पवन
हाय.
आणि हे बघा सोनपापडी ते कसे खेळू राहिले. तर हे बघा सगळेजण आलेले मस्त आणि स्वयंपाकाचा पण आता तयारी चालू झाली आहे. तर बघू आता स्वयंपाक झाला की नाही. तर हे बघा शंभूच्या आजीन त्या पण स्वयंपाकाची तयारी झाली आहे. बघा ताट चालू आहे आता लगेच आणि आता लगेच आम्हाला सगळ्यांना जेवण करायचंय.
तर हे पहा एकदम मस्तपैकी आपला आमरसाचा कार्यक्रम चालू आहे. तर हे पहा आपला आमरसाचं एकदम मस्तपैकी संपूर्ण ताट भरलेलं आहे आपण. तर इकडं सगळेजण जेवायला बसलेले. तर इकडं आपल्या बहिणी वाढ राहिल्या, काय घेऊन आलेलं आहे? आमरस घेऊन आल्या का? तर इकडे पोटभर जेवा बरं का मम्मी.
जेव्हा सगळेजण बरं का, मम्मी काहीच नाही म्हणणार.
मम्मी तर बोला ना नाही आज, मम्मीला आमरस जास्त.
मम्मी येईल घरी आमरस खायला आले, त्यामुळे मम्मी काहीच म्हणणार नाही आज.
पोटभर जा.
तर हे पहा आता आपले मोठे दाजी आहे आणि आमचा इकडून भैया आहे शंभूचे मामा. आणि आत्ताच आमरसाच कार्यक्रम झालेला आहे, त्याच्यामुळे हे दाजीला कपडे दिलेले आहे. तर हे आपले दाजी.
तर बघा आता सगळेजण उभे वाट्यावरती आणि आता सगळ्यांना निघायची तयारी आहे. तर हे बघा इकडे आमचे अण्णा आणि शंभूचे पप्पा उभे आहे. तर आता निघायची तयारी झालेली आहे, सगळा कार्यक्रम पण आवरलेला आहे. हे बघा आमच्या सगळ्या म्हणजे हे सगळेजणी उभा आहे तिथं, मम्मी त्या सगळ्या आपल्या. आणि इकडे मोठे दाजी आहे, इकडे पवन तर गाडीवर जाऊन बसलेले आणि हा नयन आहे इथं. तर चला आता आम्ही आता सगळेजण निघणारच आहे पाच एक मिनिटात. शंभू पण आणि शंभूची मम्मी पण उभी आहे इथं वाट्यावर. सोनपापडी सगळे कप
तर हे पहा आता आम्ही आता मस्तपैकी आमरस होऊन आलेलो आहे आणि आता आलो लय थकलो आम्ही, आता सगळेजण वाट्यावर बसलेले आहे.
सोनपापडी झोपेतून उठली का?
तिने ना झोपेल. अय बाई उठ ना,
मम्मी ते अजून पाठी मागायचे पवन आणि मम्मी. आता शंभूचे पप्पा जाणार आहे, त्यांना आणायला.
येऊ राहिले.
शंभू तुला जायचं परत जायचं का?
आणि ते तिघ जण मागून येऊ राहिले गाडीवरती. आणि आता आम्ही चौघ जण आलेलो आहे पुढं, आता बसलेलो आहे. आता मम्मी त्या लगेच येते. तर हे पहा आता पवन आणि शंभूचे पप्पा आलेले.
आलेलो आहे आता आम्ही घरी आणि आता पाणी वगैरे घेतलं, सगळं आवरलं आमचं. आणि भरपूर वेळ झालेला आहे, आता पाच वाजलेले आहे. आता सकाळचं गेलेलो होतो आम्ही वाडीला. तर मस्तपैकी असा आमरसाचा कार्यक्रम पण झालेला आहे. आणि तिथं म्हणजे थोडंसं अलग जागा होती, नवीन होती, त्यामुळे आम्ही जास्त काही शूटिंग केली नाही तिथं व्हिडिओची.
आणि ती एक गावात होत ना,
शॉर्टकट म्हणजे एकदम. हा, आणि गावात होतं भरपूर असं म्हणजे सगळेजण होते, त्यामुळं थोडंसं पहिल्यांदाच होतं ना असं आम्ही की बाहेर video काढला असं पहिल्यांदाच होतं. नाही तर आमचे रेग्युलरचे तुम्ही video पाहिले सगळे का जे आम्ही म्हणजे आपल्या घरी किंवा वावरामध्ये इकडं तिकडंच video काढतो. पण आज थोडंसं नवीन ठिकाणी होतं, त्यामुळं पहिल्यांदा असल्यामुळं थोडंसं म्हणजे असं म्हणजे थोडं वेगळं वाटलं, त्यामुळे आम्ही थोडीशीच हा असं केलेली आहे.
थोडीशी शूटिंग केलेली आहे आणि थोडासाच video काढलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पण म्हणजे वाडीचे जे अण्णा ते का त्यांचा पण नथ काढला, शंभूचे पप्पा ते बसलेले आहेत तिथे जेवायला, त्यांचा पण नथ काढला. आम्ही एक म्हणजे बाया बायांचाच काढला होता, सगळे बाया जेवायला जेवायला बसल्यात तेव्हा मस्तपैकी video काढला होता.
तर तुम्हाला कसा वाटला आमचा म्हणजे आमरसाचा कार्यक्रम तिथं, तर तुम्ही आम्हाला ते नक्की कमेंट करून सांगा. तर आमचा video तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला नक्की सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.